नमस्कार, Aasha's recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभरा डाळ घालून मेथी मसाला पुरी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी एक मूठभर मेथी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक वाटी डाळ हरभऱ्याची 4 तास मी भिजवलेली आहे. आता आपण मेथी चिरून घेऊया. मी मेथी चिरून घेते. मेथी एकदम बारीक चिरून घेतल्या. ह्याचा थोडासा कडवटपणा कमी होण्यासाठी थोडी परतून घ्यायची आपण. तवा ठेवलाय मी आणि थोडंसंच एक अर्धा चमचा मी तेल घातले. थोडीशी परतून घ्यायची आपल्याला मेथी. छान लागतात मेथी मसाला पुरी हरभऱ्याची डाळ घातलेली. जर तुम्ही दुसरी कोणतीही डाळ वापरू शकता, मूग डाळ, मसूर डाळ. हे जरा परतून झालेले पाहिजे असेल तरी पण घाला तुमच्या आवडीप्रमाणे. गॅस बंद करते आणि ही थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण ही डाळ जी भिजवलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यात बारीक एकदम वाटून घ्यायची. ह्याच्यात तुम्ही मिरची घातली तर चालेल तिखटपणासाठी. मी तिखट घालणार आहे लाल. हिरवी मिरची घाला किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल. हे मी वाटून घेते एकदम बारीक. हे अशी एकदम बारीक वाटून घेतल्या. पाणी घालून वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी घातले आणि वाटून घेतले. डाळ नाही राहिली पाहिजे. हे आता मी परातीत काढून घेते. हे पाणी दिसते म्हणजे मी जरा मिक्सरचं भांडं धुवून घातलेलं आहे. हे आता भाजी घालूया ह्याच्यामध्ये परतलेली आणि ह्याच्यात आता आपण तिखट मीठ वगैरे घालू सगळं. एक 1.5 चमचा पांढरे तीळ घालते. जिरे पावडर 1 चमचाभर, धने पावडर 1 चमचा घालायची. ओवा घालायचा आहे.
ओवा जरा असा चोळून घालायचा हातावर. आणि लाल तिखट घालते. तुम्हाला किती तिखट कमी जास्त पाहिजे त्या ह्यानं घाला तुम्ही. मी आता ह्याच्यात 2 चमचे घालणार आहे, कारण आपल्याला ह्याच्यात गव्हाचं पीठ घालायचं आहे. 2 चमचे तिखट घातले, मीठ चवीनुसार. आणि ह्याच्यात 1-2 चमचे तूप घालायचं. हे चांगलं मिक्स करून घेऊया. हळद घालायची राहिली, एक अर्धा चमचा हळद आणि हिंग, हिंग पण चमचावर घालायचं. आणि ह्याच्यात बसेल एवढं आपल्याला आता गव्हाचं पीठ घालायचं आहे. चाळून घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. पाणी वापरायचं नाही आहे. चहाबरोबर खायला संध्याकाळच्या टायमिंगला हे चांगलं आहे. गव्हाचं पीठ घालून हे असं मळून घेतले. फार कठीण मळायचं नाही आणि फार मऊ पण मळायचं नाही. एक 5च मिनटं मी हे झाकून ठेवणार आहे आणि 5 मिनटांना आपण ह्याच्या पुऱ्या करून घेऊया. 10-5 मिनटं झालेले आहे, मळून ठेवले. आता आपण लाटून घेऊया. एक एक पुरी लाटा किंवा मग मोठी लाटून एखाद्या टोपणानं किंवा वाटीच्या साहाय्यानं तुम्ही करू शकता. मी टोपणानं काढणार आहे. फार जाड लाटायचं नाही, फार पातळ लाटायचं नाही. पीठ लावते मी कोरडं आणि लाटून घेते. तेल ठेवले मी इकडं तापायला. असं एवढ्या जाडीचं लाटलेलं आहे, फार जाड नाही आणि फार पातळ नाही. मी हे टोपण घेतलेलं आहे डब्याचं, ह्याच्या साहाय्यानं आपण पुऱ्या लाट काढून घेऊया. छोट्या पाहिजे असेल तर मग छोटी वाटी वगैरे घेतली तर चालेल. तर तेल तापले का बघते.
तेल तापलं नाही अजून. तेल तापलंय, आता आपण पुऱ्या तळून घेऊया. मंद गॅसवरच तळायचं. दुसरी पुरी टाकले मी. या पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्या करून घेते. ही आपली हरभरा डाळ मेथी मसाला पुरी तयार आहे. अशा एकदम छान फुगल्यात बघा आणि एकदम अशा मऊ झाल्यात. हे दही आहे, तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा चांगल्या लागतात. अशा प्रकारे तुम्ही हरभरा डाळ मेथी मसाला पुरी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.